प्रेक्षक हो नमस्कार, मी प्रियंका गायकवाड, Pune Prime News मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. दोन पराभवानंतर पंकजा मुंडे पुन्हा एकदा आमदार झाले असून आज अठ्ठावीस जुलैला त्यांनी विधान परिषदेच्या सदस्यत्वाची शपथ घेतली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा अगदी थोडक्यात पराभव झाल्यानंतर आज त्यांनी नुकत्याच पार पडलेल्या विधान परिषदेच्या जागेसाठी शपथ घेतली. राज्यात नुकत्याच पार पडलेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये निवडून आलेल्या नवनिर्वाचित आमदारांचा आज अठ्ठावीस जुलैला शपथविधी झालाय. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी नवनिर्वाचित सदस्यांना शपथ दिली. सकाळी विधान परिषदेच्या विधिमंडळाच्या मध्यवर्ती सभागृहात हा शपथविधी पार पडला.
असं मी म्हटलं की आपण बोलायचं. पंकजा गोपीनाथ मुंडे विधान परिषदेची सदस्य म्हणून निवडून आले आहे. ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेतले आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
या बातमीसह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा Pune Prime News.